नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील थाटे येथील गावच्या यात्रेनिमित्त ठेवलेल्या ऑर्केस्ट्रा कार्यक्रमात लोकनियुक्त सरपंच तथा भाजपा महिला मोर्चाच्या तालुकाध्यक्ष परमेश... शीतल परमेश्वर केदार व त्यांचे पती परमेश्वर केदार व सहकारी हे स्टेजवर नारळ फोडण्यासाठी गेले असता नारळ फोडून स्टेजवरून खाली उतरत असताना गावातीलच काही जणांनी संगणमत करून गैरकायद्याची मंडळी एकत्र जमवून अर्वाचच्या भाषेशी वेगळा करून तुम्ही सरपंच झाल्यापासून तुम्हाला जास्त झालं आहे आमच्या नादी लागलात तर तुम्हाला आणि तुमच्या पतीला जिवे मारून टाकू अशा प्रकारच्या धमक्या दिल्यानं शेवगाव पोलिसात दहा जणांविरुद्ध विविध कलमासह विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे मी शीतल परमेश्वर केदार ठाके ग्रामपंचायतचे स सरपंच आणि भार, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष महिला मोर्चा तर आमच्या गावची यात्रा निमित्त म्हणजे यात्रा कमिटीने सरपंचांना स्टेजवर नारळ फोडण्यासाठी म्हणजे प्रत्येक वर्षी बोलावतात तर मी स्टेजवर गेले होते नारळ फोडलं उद्घाटन झाल्यानंतर मी स्टेजवरून खाली उतरत असताना सुधीर निवृत्ती जाईबाई यांनी मला पाठीमागून धक्का म्हणजे अंगाला हात लावला आणि म्हणजे धक्का दिला आणि खाली पडली मी आणि माझ्या नवऱ्याला मला शिवीगाळ करत तुम्हाला जिवे मारण्याची धमकी दिली तुम्ही म्हणजे आम्ही सरपंच झाल्यापासून तुम्हाला जास्त झाले असं म्हणजे बोलले ते सात आठ जण त्यांच्यासोबत होते जे नावं दिलेली आहेत मी फर्यादीमध्ये त्यांनी तेन, सगळ्यांनी आम्हाला दोघांवर शिवे दिला गाळ केली आणि म्हणले की तुम्हाला जिवे मारण्याची धमकी दिली किती माझी छेडछाड काढली सदर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल दा केला केला होवगा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल दा केला वर्षी असून आमच्या गावामध्ये ठरल्याप्रमाणे दरवर्षी गावचा आपली यात्रा असते यात्रेप्रमाणे यात्रेमध्ये आर्केस्ट्राचा कार्यक्रम ठेवला जातो तो नारळ फोडण्याचा मान हा थाटेगावचे जे सरपंच असेल त्या सरपंचाला दिला जातो ह्यावेळेस असं यात्रा कमिटीने सरपंच माझी मिसेस सौ शीतल परमेश्वर केदार यांना बोलवलं असता स्टेज ती स्टेजवर नारळ फोडण्यासाठी गेली असता तेथील गावातील गावगुंडांनी आठ नऊ जण गावगुंडांनी यांनी मिळून तिची छेड काढली तिला धक्काबुक्की केली आणि वरून आरोच्य भाषेत शिविगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली आमच्या दोघांच्या जीवाला माझ्या कुटुंबाच्या जीवाला जर काही झालं तर याला जुम्मेदार हे आठ नऊ लोक असतील यांच्या विरोधात मी शावगाव पोलिस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे पोलिस स्टेशन कारवाई करतील आणि मला न्याय मिळावा एवढी माझी अपेक्षा आहे जर सर्वसाधारण महिलेला जे भाजपचे तालुका अध्यक्ष आहे सध्या तिला जर न्याय भेटत नसेल तर बाकी ज्याला काय भेट न्याय भेटणार आहे महिलाला प्रतिनिधी इसाक शेख डी मराठी अहमदनगर